बालाजी स्पेशालिटी केमिकल्स लिमिटेड कंपनीच्या सी एस आर अंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील अकरा शाळांना बेंच, स्मार्ट टीव्ही तसंच संगणक संचांचं वितरण करण्यात आलं.
बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या कार्यालयात बालाजी अमाइन्सचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांच्या हस्ते पाच शाळांसाठी शंभर बॅच, तीन शाळांना ई लर्निंगसाठी पंचावन्न इंची स्मार्ट टी व्ही तसंच तीन शाळांना संगणक संचांचं वितरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला बालाजी अमाइन्सचे फायनान्स मॅनेजर अरुण मासाळ, बालाजी स्पेशालिटीचे अशफाक शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी बालाजी अमाइन्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक राम रेड्डी यांनी मार्गदर्शन केलं. सिद्धिविनायक विद्यालय गुंजेगावचे मुख्याध्यापक उपासे यांनी आभार प्रदर्शन केलं. या कार्यक्रमाला सिद्धेश्वर प्रशालेचे गुरव निंबर्गी, श्री बसवेश्वर हायस्कूलचे नितीन झाडबुके, मलकारी, तहसीना शेख, मायादेवी जाधव, अशोक बोरोटीकर, कुरुल शाळेचे सचिन शिंदे, बालाजी अमाइन्सचे दत्तप्रसाद सांजेकर, बसवराज अंटद, अमोल गुंड, अकरा शाळांचे शिक्षक, मुख्याध्यापक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.